मालेगावमध्ये सागर भाऊ यांचा वाढदिवस एकदम जोमात साजरा करण्यात आला. त्यावेळेस अनेक पदाधिकारी वाढदिवसाला हजर होते व सागर भाऊ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील अनेक कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. मोठ्या प्रमाणामध्ये सागर भाऊ यांचा मित्रपरिवार उपस्थित होता व डीजेच्या तालावरती सगळ्या मित्रपरिवाराने ताल धरला. सागर भाऊचा बड्डे जोरात आणि विरोधक गेले कोमात अशी खिल्ली उडवली आणि सागर भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळेस महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विनोदभाऊ भोसले तसेच दलित आदिवासी क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष, आई संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी त्यांच्या आक्रमक भाषणातून सागर भाऊंना शुभेच्छा दिल्या आणि विरोधकांच्या झोपा उडवल्या. त्यावेळी शुभेच्छा देण्यासाठी चांदवडवरून रामचंद्रजी पवार हे देखील उपस्थित होते आणि इतर मित्र परिवार देखील या वाढदिवसाच्या ठिकाणी उपस्थित होता. महाराष्ट्र वार्ता प्रतिनिधी.